प्रेक्षक हो नमस्कार. निरोगी आयुष्याची गुरुकिल्ली देणारा हा आरोग्यविषयक नवा कार्यक्रम. या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. भारतामध्ये प्राचीन काळी विकसित झालेले आयुष्याबद्दलचे ज्ञान आणि त्याच्या उपयोगानं आरोग्यपूर्ण दीर्घायुष्य प्राप्त होऊ शकणारे शास्त्र म्हणजेच आयुर्वेदशास्त्र. मानवी शरीर, सृष्टी आणि त्यांच्यातील क्रिया-प्रतिक्रिया यांच्यासंबंधी आणि आरोग्यपूर्ण जीवनाविषयी मौलिक असं तत्त्वज्ञान यांचा पाया हे आहे. चरकसंहिता, सुश्रुत संहिता आणि काश्यप संहिता या ग्रंथांमध्ये त्याला शास्त्रीय स्वरूप प्राप्त झालं. आरोग्य निरोगी कसं असावं, निरोगी कसं जगावं, दीर्घायुषी व्हावं असं प्रत्येकालाच वाटतं. याचकरता सहज सोपं कसं जगता आलं पाहिजे हे आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून पाहणार आहोत. सध्याच्या चुकीच्या जीवनशैलीत काय आणि कशा पद्धतीनं बदल करायला हवेत हे या आयुर्वेदाच्या मदतीनं निरोगी राहता कसं येईल हे पाहूयात आपल्या नव्या कार्यक्रमातून आयुर्वेदाय नमोस्तुते. या कार्यक्रमातून आपण आयुर्वेद, पंचकर्म म्हणजे नेमकं काय, त्यांचे प्रकार, उपप्रकार आणि उपचार पद्धती हे जाणून घेऊयात आयुर्वेदाचार्य रत्नप्रभा नाले चौधरी यांच्याकडून. आयुर्वेदाचार्य रत्नप्रभा या गेली अनेक वर्षे या आयुर्वेद या क्षेत्रामध्ये सेवा देत आहेत. याबरोबरच त्या योगतज्ञ आणि क्रीडा क्षेत्रात देखील त्यांचे योगदान आहे. त्यांना आजवर अनेक मानाच्या पुरस्कारांनी देखील गौरवण्यात आलं आहे. आजच्या पहिल्या भागातून आपण जाणून घेऊयात आयुर्वेद आणि पंचकर्म म्हणजे नेमकं काय, त्यांचे प्रकार कोणते हे त्यांच्याचकडून.
स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणम आतुरस्य व्याधिपरिमोक्षणम म्हणजे स्वस्थ व्यक्तीच्या स्वास्थ्याचं रक्षण करणं आणि आतुर व्यक्ती म्हणजे जे कोणी आजारी आहेत अशांना आजारपणापासून लांब ठेवणं हे आयुर्वेदाचं प्रमुख उद्देश आहे. आयुर्वेद शास्त्र हे प्राचीन काळापासून चालत आलेलं शास्त्र हजारो वर्षांपासून आपल्याला माहीत आहेच, पण कुठेतरी आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण ह्या शास्त्राला विसरत जातोय आणि ह्या शास्त्राला पुन्हा नवीन पद्धतीने आपल्याला समजेल आणि सहज सोप्या पद्धतीने कळेल ह्यासाठी आपण ही एपिसोड्स किंवा ही शृंखला आपण घेऊन येत आहोत. आयुर्वेद समजताना जेव्हा आपण आयुर्वेद ऐकतो तेव्हाच पंचकर्म हा शब्द सहजरीतीने हा कुठेतरी आपल्या कानावर येतच असतो. तेव्हा सामान्य लोकांना पंचकर्माविषयीची माहिती कशी मिळेल आणि पंचकर्म नेमकं काय आहे हे सांगण्याचा मी ह्या एपिसोडमध्ये छोटासा प्रयत्न करणार आहे. पंचकर्म ह्या नावातच आहे, पंचकर्म म्हणजे पाच कर्म. पाच कर्म जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्यात येतात वमन, विरेचन, बस्ती, नस्य आणि रक्तमोक्षण ही प्रधान कर्म आणि त्यासोबतच दुसरी येतात ती उपकर्म. प्रधान कर्म आणि उपकर्म जेव्हा आपण ह्या शब्दांना ऐकतो तेव्हा आपल्या डोक्यात कुठेतरी येतं की प्रधान आणि उप. तर प्रधान म्हणणं याचाच अर्थ काय, तर शरीरातले जे कुठले मुख्य दोष आहेत अशा दोषांना बॅलन्स करणं किंवा अशा दोषांना साम्यस्थितीमध्ये आणणं हे ज्या कर्माने केलं जातं त्यांना आपण प्रधान कर्म असं म्हणत असतो. मग पंचकर्म करत असताना ते साध्या सोप्या पद्धतीने कसे करता येतील आणि नेमकं कोणाकोणामध्ये करायचं, ते कधी करायचे, साध्या येणाऱ्या प्रश्नांची उत्तरं आपण आज बघणार आहोत. तर पंचकर्म हे नक्की कधी करता येतात, तर स्वास्थ्य राखण्यासाठी म्हणजे स्वास्थ्य रक्षणासाठी आणि व्याधी निवारणासाठी अशा दोघंही कारणांसाठी पंचकर्माचा उपयोग हा आपल्याला करता येतो. स्वास्थ्य रक्षणार्थ आपण असं जेव्हा म्हणतो तेव्हा निरोगी व्यक्तीसुद्धा ह्या पंचकर्माचा वापर किंवा पंचकर्माचा अवलंब करू शकतात आणि जी कोणी रोगी आहेत म्हणजे ज्यांना कुठले विकार आहेत अशा सुद्धा व्यक्तींना विकार निवारणार्थ म्हणजेच व्याधींच्या निवारणासाठी चिकित्सा म्हणून एक ट्रीटमेंट म्हणून सुद्धा पंचकर्माचा उपयोग हा केला जात असतो. पंचकर्म हे मुख्यतः तीन गोष्टींमध्ये विभागले जातात. एक म्हणजे पूर्वकर्म, प्रधान कर्म आणि पश्चात कर्म. पूर्वकर्म जेव्हा आपण म्हणतो तेव्हा एखादं कुठलं तरी मेन प्रोसिजर किंवा एक प्रधान कर्म असतं किंवा आधीची अशी ती प्री प्रोसिजर, त्याला आपण म्हणतो पूर्वकर्म. मग ह्या पूर्वकर्मांमध्ये सुद्धा काही ठराविक कर्म असतात आणि मग येतात केली जातात ती प्रधान कर्म म्हणजे मेन प्रोसिजर्स. आणि ही कुठली प्रधान कर्म झाल्यानंतर सुद्धा काही पथ्यापथ्यांचं पालन किंवा काही गोष्टींचं पालन कर करायला लागतं, ती म्हणजे पश्चात कर्म. असे पूर्व, प्रधान आणि पश्चात अशा तीन टप्प्यांमध्ये पंचकर्म किंवा पंचकर्मातलं एक कुठलंही कर्म हे साध्य केलं जातं. आता ही पंचकर्म करत असताना नक्की कधी करावीत बरं, तर प्रत्येक कर्माचा जेव्हा तुम्ही स्वास्थ्यरक्षणासाठी उपयोग करत असता तेव्हा प्रत्येक कर्मासाठी एक विशिष्ट ऋतू सांगितलेला आहे. आता हा ऋतूच का, कारण त्या ऋतूमध्ये ती दोष आयुर्वेदानुसार जेव्हा आपण पंचकर्म करत असतो ते वात, पित्त, कफ ह्या तीन दोषांना साम्यावस्थेत आणण्यासाठी, त्याच्यामुळे प्रत्येक कर्माला स्पेसिफिक किंवा एक मुख्यतः ऋतू सांगितलेला आहे जेव्हा आपण त्याचा व्याधी निवारणार्थ उपयोग करणार असतो.
मग आता ही प्रत्येक ऋतूच कुठले कुठले सांगितलेले आहेत, तर वातासाठीचा श्रेष्ठ काळ हा वर्षा ऋतू म्हणजे पावसाळ्यामध्ये करणं हे उत्तम सांगितलेलं आहे. तर वातासाठीचा प्रधान कर्म हे बस्ती, त्यामुळे वातासाठीची बस्ती ही चिकित्सा स्वास्थ्यरक्षणासाठी वर्षा ऋतूमध्ये म्हणजेच पावसाळ्यामध्ये करायला सांगितलेली आहे. तसंच वसंत ऋतूमध्ये कफ, कारण कफाचा काळ म्हणजे कफ हा मुळातच निसर्गतः शरीराच्या बाहेर येण्यासाठीचा काळ हा वसंत ऋतू सांगितलेला आहे. त्यामुळे फेब्रुवारी ते मार्च अशा दरम्यान कफाचा उत्क्लेश होत असतो शरीरामध्ये आणि तो बाहेर काढण्यासाठी, कफाच्या शमनासाठी हा उत्तम काळ म्हटला जातो. म्हणून वमनासाठी फेब्रुवारी ते मार्च म्हणजेच वसंत ऋतू हा उत्तम काळ सांगितलेला आहे. आणि तसाच विरेचनासाठी शरद ऋतू, कारण पित्तासाठीची प्रधान चिकित्सा ही विरेचन सांगितलेली आहे. त्यामुळे पित्ताच्या शमनासाठी, स्वास्थ्य रक्षणासाठी केला जाणारा विरेचन हे मुख्यतः शरद ऋतूमध्ये करणं आवश्यक असतं. मग आता हे नेमकं करण्यासाठी किती दिवस लागतात बरं? बरेचसे बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की सात दिवसामध्ये वमन, विरेचन, बस्ती किंवा पंचकर्म करण्याचे सांगितलं जातं. पण ग्रंथोक्त किंवा ग्रंथांमध्ये सांगितलेल्यानुसार सात दिवसामध्ये किंवा अगदी एवढ्या अल्पावधीमध्ये कुठलंही कर्म हे पूर्णपणे होत नसतं. प्रत्येक कर्माला जसं मी आधी सांगितलं तशा पद्धतीने पूर्व, पश्चात आणि प्रधान असे कर्म करण्यासाठी योग्य काळ हा कमीत कमी सात दिवसाचा असतो. म्हणजेच वमनासाठी सात दिवस, विरेचनासाठी सात दिवस आणि बस्तीसाठीचे वेगळे दहा, बारा, पंधरा, एकवीस असे वेगवेगळे कालावधी ग्रंथांमध्ये सांगितलेले आहेत. पण कुठलंही कर्म करत असताना वैद्यांच्या सल्ल्यानुसार मध्ये आठ ते दहा दिवसाचा कालावधी किंवा मध्ये गॅप असणं हे गरजेचं असतं. कारण कुठलंही कर्म केल्यानंतर शरीराला रिपेअर करण्यासाठी किंवा शरीराला पुन्हा ते प्र नवप्रज्वलित करण्यासाठी काही काळ द्यावा लागतो आणि तो काळ म्हणजे हा मधला दोन कर्मांच्या मधला काळ असू शकतो. पण कुठल्याही कर्माला करताना वैद्यांच्या सल्ल्यानुसार करणं मात्र आवश्यक असतं. आता अनेकांना प्रश्न असतो, नक्की पंचकर्माची गरज काय? व्याधी निवारणार्थ तर आहे, स्वास्थ्यरक्षणार्थ तर आहे, पण नक्की कुठले बदल घडू शकतात किंवा ह्याच्यामुळे आम्हाला काय फायदे होऊ शकतात? तर पंचकर्मामुळे शरीराला हलकेपणा येणं, शरीरामध्ये ल्युब्रिकेशन येणं, शरीरामध्ये स्नेहन येणं, मार्दवता येणं, उत्साह वाढणं आणि शरीरातले जे कुठले आजार आहेत ह्यांचं उच्चाटन, समूळ उच्चाटन होणं हे पंचकर्माचा प्रमुख फायदा सांगितलेला आहे. जसं आपण बघतच असतो की एखादी गाडी जेव्हा असते तेव्हा गाडी सतत वापरत असली तर त्याला रिपेअर करणं, गाडीची सर्व्हिसिंग करणं हे खूप गरजेचं असतं. तशाच पद्धतीने आपलं शरीरसुद्धा एक प्रकारचं व्हेकल आहे किंवा एक वाहन आहे आणि त्या वाहनाला चालवण्यासाठी आपल्याला ही सर्व्हिसिंग करणं किंवा त्याचं रिपेअरिंग करणं हे गरजेचं असतं. मग हे रिपेअरिंग करण्याचा उत्तम आणि साधा, सोपा, सरळ उपाय आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे आणि तो म्हणजे पंचकर्मामार्फत. आता खूप जणांचे असे शंका असतात की पंचकर्म म्हणजेच डिटॉक्सिफिकेशन का? तर काही प्रमाणामध्ये हे खरं आहे की पंचकर्म म्हणजे डिटॉक्सिफिकेशन, पण फक्त डिटॉक्स हे पंचकर्माला अपेक्षित नाही आहे. तर डिटॉक्स आणि रिपेअर ह्या दोघी गोष्टी पंचकर्मामध्ये साध्य होतात. प्राचीन अशा आयुर्वेदशास्त्रामध्ये सांगितलेल्या ह्या पंचकर्माला आपण पुन्हा एकदा जवळून अनुभवूयात आणि त्याची सखोल ज्ञान घेण्याचा प्रयत्न करूयात. पुढच्या काही एपिसोड्समध्ये आपण ह्या प्रत्येक कर्माची सखोल माहिती घेणार आहोत. नक्की कुठल्या व्याधीमध्ये कुठलं कर्म केव्हा आणि ते कशा पद्धतीने करता येईल, नक्की त्याचे फायदे काय होतील, ह्याचं आपण सखोल ज्ञान घेणार आहोत.
व्याधी निवारणार्थ, स्वास्थ्य रक्षणार्थ असणारा आयुर्वेदाय नमोस्तुतेचा आजचा भाग तुम्हाला नक्कीच आवडला असेल. भेटूयात पुढच्या भागात. वमन या विषयाला समजून घेऊयात आयुर्वेदाचार्य डॉक्टर रत्नप्रभा नाले चौधरी यांच्याकडून. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, बघत रहा आयुर्वेदाय नमोस्तुते. नमस्कार.